अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती आईसाहेब अंबा माता की जय. तर यावर्षी 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्री सुरू होत आहे आणि या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 10 ते 11 दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. कारण यावर्षी देवीचे शारदीय नवरात्र हे 11 दिवसांचे आहे, 9 दिवसांचे नाही. त्यामुळे आपल्याला अजून 2 दिवसांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. तसेच तुमची कुलस्वामिनी कोणतीही असो तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे जे काही पारायण आहे ते करू शकता. तसेच हा ग्रंथ विधवा, गर्भवती महिला, पुरुष, स्त्री, कुमारिका असे सर्वजण या ग्रंथाचे पारायण करू शकतात. आई भगवतीची सेवा करायला कोणतंही बंधन नाहीये. तर या नवरात्रीमध्ये प्रत्येकाने कुलस्वामिनीचा, दुर्गा देवीचा आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे जास्तीत जास्त पाठ करावेत. बऱ्याच वेळेला काय होतं की आपली कुलस्वामिनी यांची सेवा आपल्याकडून होत नाही, त्यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या असतात, विवाह म्हणा, संतती, आरोग्य, शत्रुपीडा यांचं निवारण कसं करावं हे आपल्याला समजतच नाही. तर नवरात्रीमध्ये ज्या वेळेला देवी तत्व जागृत झालेलं असतं अशा वेळेला मातेचा आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती ग्रंथ या ग्रंथाचे जास्तीत जास्त पाठ आपण करावे. तर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कसे करावेत, किती करावेत, कोणी करावेत, पूजा मांडणी कशी करायची, कोणते त्याच्यामध्ये नियम पाळायचे, उद्यापन त्याचं कसं करायचं, असे सर्व प्रकारची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हे पाठ करून नवचंडी केल्याचं पुण्य कसं मिळवायचं हे मी आजच्या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला सांगणार आहे, ते आपण नक्की बघा. जर माहिती आवडली तर लाईक करा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न असतो तो म्हणजे हे पारायण कोण करू शकतं? तर स्त्री असो, पुरुष, कुमारिका, अगदी विधवा सुद्धा हे पारायण करू शकता. आपल्याला फक्त पारायणाचे नियम पाळायचे आहेत. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे नवरात्रीत किती पाठ करावेत? तर मनोभावे श्रद्धेने आपल्याला जेवढे जमतील तेवढे तुम्ही पाठ करा. आपण 1, 3, 5, 7, 14, 28, 56, 112 असे पाठ 9 दिवसामध्ये तुम्ही करू शकता. तर 14 पाठ जर आपण केले तर आपल्याला आपल्या घरामध्ये नवचंडी केल्याचे पुण्यफळ मिळेल. जितके जास्त आपण पाठ कराल तितकं जास्त पुण्यफळ मिळेल. तसेच मनोभावे वाचनाला फार महत्त्व आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ म्हणजे किती वाचन करायचं, तर आपल्याकडे दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राचा जर ग्रंथ असेल किंवा कुठल्याही प्रकाशनाचा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, यामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. एक पाठ म्हणजे ग्रंथाची सुरुवात ज्या स्तोत्राने होते, देवी कवचापासून आपण वाचायला सुरुवात करायची आणि त्यानंतर अर्गला स्तोत्र, तिलक स्तोत्र, रात्री सूक्त या त्यानंतर 1 ते 13 अध्याय आपल्याला वाचायचे आणि त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं, राधानिक रहस्य विकृती रहस्य वाचायचं, मूर्ती रहस्य वाचायचं आणि शेवटी देवी अपराध क्षमापण स्तोत्र हे आपल्याला वाचायचं आहे. आणि एवढे सर्व स्त्रोत आणि ते अध्यायाचे पाठन झालं म्हणजे एक पाठ पूर्ण झाला. यासोबतच एक माळ ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या नावाचं जे मंत्राचं आहे ते मंत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. एवढं वाचन आणि मंत्र जप झाला म्हणजे आपल्याला एक पाठ केल्याचं पुण्य मिळेल. असं आपण नवरात्रीमध्ये कमीत कमी 14 पाठ करा. जर ते शक्य नाही झालं तर हे संपूर्ण वाचनाला जास्तीत जास्त 1.5 तास किंवा 2 तास लागतील. कमीत कमी आपण रोज एका बैठकीत किंवा थांबून थांबून जरी वाचन केले तरी सुद्धा दिवसभरात आपण एक पाठ हा नक्की वाचू शकतो. आणि रोज एकापेक्षा जास्त जर पाठ केले तर उत्तमच. जेवढं शक्य होईल तेवढे पाठ तुम्ही करावेत. जास्तीत जास्त या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ आपण करावेत. तर नवरात्रीच्या शेवटच्या माळेपर्यंत आपलं वाचन सुरू ठेवायचं. जेवढे पाठ होतील दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपण त्याचं उद्यापन तुम्ही करू शकतो. तर ज्या दिवसापासून आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ वाचायला सुरुवात कराल त्या दिवशी संकल्प करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संकल्प जर आपण केला तर आपली कार्यसिद्धी होते. समजा वाचन सुरू असताना महिलांच्या बाबतीत नवरात्रीमध्ये जर अडचण आली किंवा मासिक पाळी आली तर काय करायचं, तर आपलं वाचन थांबवायचं, तेवढे दिवस जाऊ द्यायचं, पुढे आपलं वाचन सुरू ठेवायचं. आणि मग आपण जर संकल्प केला असेल आपले पाठ जर नवरात्रीच्या आत जर नाही संपले तर काय करायचं, तर नवरात्रीनंतर देखील आपण वाचन सुरू ठेवलं तरी चालतं. ज्या दिवशी आपले संकल्पित पाठ संपतील त्यानंतर आपण उद्यापन केलं तरीही चालेल. तर आपल्या जीवनातील अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करणारा, आपल्या मनोकामना पूर्ण करणारा हा अतिशय असा दिव्य ग्रंथ आहे. मग या ग्रंथाचं वाचन करत असताना काही साधे सोपे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. या नियमांची भीती शंका तुम्ही अजिबात मनात ठेवू नका. अगदी साधे सोपे नियम आपण या 9 दिवसामध्ये पाळायचे आहेत. आणि ते नियम म्हणजे कोणते नियम म्हणजे वाचन सुरू असताना फक्त एक करायचं, ब्रह्मचर्य पाळायचं, त्याच्यामध्ये मांसाहार टाळायचा, अजिबात मांसाहार करायचा नाही, घरामध्ये कोणीही मांसाहार करायचा नाही, हॉटेलचं जेवण तर शक्यतो तुम्ही टाळाच वाचन करताना. त्यामुळे आपल्यासमोर जर जर आपल्या घरामध्ये जर घटस्थापना जर होत असेल तर घटासमोर बसून किंवा देवीसमोर बसून आपण वाचन करा. कपाळाला कुंकू लावावं, आपल्या हातामध्ये बांगड्या असावेत, शरीरानं मनानं पवित्र राहायचं, सुचुरभूत राहायचं, स्वच्छ कपडे घालावेत, काळे कपडे यामध्ये अजिबात घालू नका वाचन करताना. तर पहिल्या दिवशी ज्या वेळेला आपण पूजा मांडणी करतो या पारायणासाठी त्यावेळेला संकल्प करूनच आपल्या वाचनाला तुम्ही सुरुवात करा, म्हणजे आपलं कार्य सिद्ध होईल. संकल्प म्हणजेच काय, आपण ज्या ग्रंथाचं पारायण करतो त्या पाठीमागं आपली काही इच्छा, आपल्या काही अपेक्षा जर असतील तर त्या आपल्या देवीला सांगायच्या, म्हणजेच संकल्प करायचा आणि त्या इच्छा सांगूनच आपल्या ग्रंथाला, आपल्या पारायणाला सुरुवात आपण करायची. तर वाचन कधी करावं, तर पहाटे 4 वाजेपासून ते रात्री 8 वाजेपर्यंत आपण वाचन करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 एवढी वेळ तुम्ही सोडून द्या. तर आपल्यापैकी बऱ्याच महिला नोकरी करतात, कामामुळे आपल्याला दिवसभरात शक्य नाही झालं तर आपण संध्याकाळी वाचन करा, मात्र जेवणा अगोदर वाचन करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. एका बैठकीत आपण रोजचं वाचन करू शकता. समजा रोज आपण एक पाठ पूर्ण करणार असाल तर 1 ते 1.5 तास किंवा 2 तास लागतील. एका बैठकीत शक्य झालं तर अतिउत्तम, नाही शक्य झालं तर कधी उठावं लागतं, अशा वेळेला उठून पुन्हा आपण पाय धुवून आपल्या आसनावर येऊन बसायचं, गोमूत्र अंगावर शिपडायचं आणि वाचन सुरू करायचं. तर या 9 दिवसामध्ये आपल्या घरात गोमूत्राचा वापर करायचा वाचन करताना, तर त्याचा घाईघाईने वापर करू घाईघाईने तुम्ही करू नका. म्हणजे पाठ संपवायचा आहे म्हणजे अगदी घाईघाईने पाठ संपवायचं आहे, अगदी घाईघाईने वाचन करायचं असं काही करू नका. वाचन अगदी हळूवार करावं, लयबद्ध करावं. तर आता आपण बघूया की पूजा मांडणी कशी करायची. तर इतर वेळेला ज्या वेळेला आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो त्यावेळेला आपल्याला पूजा मांडणी करावी लागते. पण आता घटस्थापना आहे, बऱ्याच लोकांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते, त्यामध्ये गणपती पूजन, कलश पूजा झालेलीच असते. शिवाय देवी घटी असल्या कारणाने आपण पूजाही करत नाही. त्यामुळे ज्यांच्या घरी घटस्थापना केलेली असेल त्यांनी फक्त आपली जी पूजा मांडलेली असते घटस्थापनेची, आपल्या देवीचा जर घट असेल, देवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा तांदळा असेल, आपला अखंड दिवा सुरू असेल, अखंड दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, गणपती बाप्पाचं स्मरण करायचं, आपल्या कुलस्वामिनीचं किंवा दुर्गा मातेचं स्मरण करायचं. दुरूनच टाकावरती किंवा आपला तांदळा जर असेल, देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, त्यावरती दुरूनच हळद कुंकू अक्षता व्हायच्या, फूल व्हायचे आणि वाचनाचा संकल्प आधी करायचा. आपला तो संकल्प कसा करायचा, तर आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं, दुर्गा मातेचे कुलस्वामिनीचे स्मरण करायचं आणि आपली एखादी मनोकामना काही इच्छा असेल तर ते देवी मातेला तुम्ही बोलून दाखवा.
देवी मातेला विनंती करायची की या नवरात्रीमध्ये मी तुझे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे मनोभावे आपण जितके पाठ करत असाल किंवा यथाशक्ती मी पाठ करेल असं म्हणायचं आणि माझ्याकडून ही जी सेवा आहे ती करून घे माते, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी, माझ्या कुटुंबाच्या पाठीशी नेहमी राहू दे अशी विनंती करायची आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आणि नंतर पाट किंवा चौरंग ठेवून किंवा घटाच्या समोर एक आसन ठेवायचं ग्रंथासाठी, त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवायचं आणि त्यावर थोडेसे तांदूळ आसन म्हणून ठेवा आणि दुर्गा सप्तशती ग्रंथ त्यावरती ठेवावा. ग्रंथाचे पूजन करायचं, त्याला हळदी कुंकू अक्षता आणि एखादं फूल व्हायचं. ओम सरस्वती देवी नमः, गंधक्षता पुष्पम समर्पयामी अशा रीतीने ग्रंथपूजा झाली की हळुवारपणे वाचन सुरू करायचं. एका बैठकीत किंवा थांबून थांबून आपल्याला जमल तसं मनोभावे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे रोज वाचन करून पाठ पूर्ण करायचे. आता हे मी सांगितलं. तर घटस्थापना ज्यांच्या घरी होत असेल त्यांनी अशा पद्धतीने वाचन सुरू करा. मात्र ज्यांच्याकडे घटस्थापना होत नसेल त्यांनी काय करायचं, तर आपल्याकडे घटस्थापना होत नसेल, आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत, तर पूजा मांडणी आपल्याला करता येईल का, किंवा पूजा मांडणी आपल्याला करता येणार नाही, कारण देवी घटी बसलेली असते, मग आपण पूजा करत नाही. मग अशा वेळेला आपण काय करायचं, तर आपण पाट किंवा चौरंग घ्यायचा, शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचे पूजन करायच्या आधी ओम आणि पूजन करताना ओम श्री दीपदेवता भयो नमः असं म्हणायचं. गणपती बाप्पाचं स्मरण करावं. वक्रतुंड महाकाय सर्वकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री महागणपती नमः, गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असं म्हणून बाप्पाची जर मूर्ती असेल तर ते देवघरात दुरूनच आपण गंधाक्षता फुलं त्यांना व्हावी. आपल्याला कलश मात्र मांडावा लागेल. त्यासाठी एक शुद्ध जलाने भरलेला तांब्या घ्यायचा, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल अर्पण करायचं त्यामध्ये, आणि एखादी सुपारी असेल ते सुद्धा त्या पाण्यामध्ये टाकली तरी चालते. त्यावरती 5 विड्याची पानं ठेवायची, आपण जसं ठेवतो ना गोल तशी 5 विड्याची पानं ठेवायची आणि त्यावरती नारळ ठेवायचा. कलशावरती खालून वर उभ्या असं कुंकुवाने लाल रेषा काढायच्या, कुंकुवाने स्वस्तिक काढायचं कलशावरती, नारळावरती देखील कुंकुवाने स्वस्तिक काढायचं. परत कलश चौरंगावरती मांडून घ्यायचा, आपल्या डाव्या हाताला अशा पद्धतीने कलश मांडून घ्यायचा, कलशाला हळदी कुंकू अक्षता फुलं व्हायची आणि ओम श्री वरुणाय नमः सकल पूजा गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. ही झाली आता कलश स्थापना. तर इतर वेळेला आपण देवी मातेच्या टाकावरती अभिषेक करतो, तर पारायणाच्या वेळेला पण आता देवी घटी बसली आहे म्हणून आपला अभिषेक आपल्याला करता येत नाही, तर देवीला स्नान आपल्याला घालता येत नाही. अशा वेळेला आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं कुंकू घ्या, श्री सुक्ताचं एक वेळा पठण करा आणि हे कुंकू टाकावरती किंवा आपला तांदळा असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यावरती ते दुरूनच व्हायचं असतं. तसेच देवी मातेला दुरूनच कुंकू अक्षता व्हायच्या, फूल व्हायचे. ओम श्री दुर्गदेवी नमः हरिद्राम कुंकुम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी अशा या मंत्राचं पठण करायचं आणि आपल्या चौरंगाच्या समोर छोटासा पाट घ्यायचा. ग्रंथाला आसन म्हणून त्यावरती एखादं स्वच्छ वस्त्र अंतरावर थोडेसे तांदूळ ठेवावेत आणि त्यावरती आपला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ ठेवावा आणि ग्रंथाला हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हायचं आणि ओम सरस्वती देवी नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी असं म्हणायचं. ही झाली ग्रंथपूजा. ग्रंथपूजा झाल्यानंतर संकल्प करायचा. उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हायचं आणि संकल्प कसा करायचा तुम्हाला अगोदर मी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने सेम आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि संकल्प झाल्यानंतर आपण आपलं वाचन लगेच सुरू करू शकता. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे देवी कवच ते देवी अपराध क्षमापण स्तोत्रापर्यंत त्यामध्ये जे 13 अध्याय आहेत आणि हे सर्व स्त्रोत हे सर्व वाचन आपल्याला करायचं आहे. म्हणजे आपला एक पाठ पूर्ण झाला. आपण एका बैठकीत करू शकता किंवा थांबून थांबून दिवसभरात आपण हे वाचन करू शकता. प्रत्येक पाठाच्या वेळेला आपल्याला एवढं वाचन करायचे आहे. समजा दिवसभरात आपण 2 तासामध्ये एवढं वाचन केलं, पुढचा पाठ करताना पुन्हा आपल्याला देवी कवचापासून देवी अपराध क्षमापण स्तोत्रापर्यंत मध्ये 1 ते 13 अध्याय आहे ते आणि हे सर्व स्तोत्र वाचन आपल्याला करायचं आहे. आणि नर्वाण मंत्र एक माळ म्हणायचा आहे, म्हणजे आपला एक पाठ पूर्ण झाला असे आपल्याला, म्हणजे असं आपल्याला जमतील तेवढे आपण पाठ करायचे आहेत. आपण नवरात्रीत करा, 14 पाठ केले तर उत्तमच आहे. आपल्याला जर हे 14 पाठ तुम्ही करू शकला या नवरात्रीमध्ये तर तुम्हाला खरंच पुण्यफळ मिळेल. आणि 9व्या माळेपर्यंत आपल्याला आपले हे सर्व पाठ पूर्ण करायचे, जेवढे पाठ होतील तेवढे. तर बघा, तुम्हाला 14 पाठ करायचे असतील तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार 11 दिवसामध्ये रोज 2 पाठ 1 पाठ असे ठरवून तुम्ही तुमचं मॅनेजमेंट करून 14 पाठ करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही ठरवा रोज आपण किती पाठ करायचे, जेणेकरून आपल्या या दिवसामध्ये एवढे पाठ होतील. आणि दसऱ्याच्या दिवशी किंवा उद्यापन आपण दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देखील उद्यापन तुम्ही करू शकता. आणि समजा जर आपलं वाचन संकल्पाप्रमाणे पूर्ण झालंच नाही तर नवरात्रीत अशा वेळेला काय करायचं, तर नवरात्रीनंतर देखील आपण वाचन सुरू ठेवा. ज्या दिवशी आपला संकल्प पूर्ण होईल, ज्या दिवशी संकल्पित पाठ आपले पूर्ण होतील त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. नवरात्री नंतर केलं तरीही चालेल. रोज वाचन पूर्ण वाचन झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर सुरुवातीला गणपतीची आणि नंतर आपल्या कुलस्वामिनीची आरती करायची आणि आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं ते पुढे पाहूया. त्या अगोदर आपण जाणून घेऊया की काही नियम. तर आपण झोपताना जमिनीवरती चटई किंवा घोंगडी अंथरून झोपावं. गादीवरती शक्यतो तुम्ही झोपू नका या पारायण काळामध्ये. आपल्यापैकी काही लोकांना शारीरिक व्याधी असतात, पलंगावर झोपावं लागतं. पलंगावरती मग आपण चटई किंवा घोंगडी टाकावी, गादी टाकू नका किंवा काहींना जमिनीवरती बसून वाचणं शक्य नाही, अशाने काय करायचं तर आपण खुर्चीवर बसून वाचन केलं तरीही चालेल. मात्र ग्रंथाची जागा ग्रंथासाठी जर आपण टेबल घेणार असाल तर ग्रंथाची जागा बदलू नका, ग्रंथ अजिबात हलवू नका. पारायण सुरू असताना ग्रंथाचे पावित्र्य आपल्याला जपावं लागतं. ग्रंथासाठी आसन म्हणून एक पाट घ्यावा, त्यावरती वस्त्र घ्यावं, त्यावरती आपला ग्रंथ ठेवायचा. त्या ग्रंथाची पूजा करूनच वाचन सुरू करायचं आणि 9 दिवस अजिबात ग्रंथ हलणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची. तर वाचन करताना थोडाफार हलला तर चालेल, मात्र हातात उचलून किंवा मांडीवर घेऊन वाचन तुम्ही करू नका. आसनावर ठेवूनच ग्रंथाचे वाचन करावं आणि आपल्याला स्वतःला बसायला देखील आसन घ्यावं. आपलं वाचन झालं की ग्रंथ जागेवरती स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायचा. रोज वाचन सुरू करताना ग्रंथाची तुम्ही पूजा करा. 9 दिवसामध्ये देवी घटी बसलेली असतात, तर आपल्या घरामध्ये तिचा वास असतो, ती आपल्या घरी राहायला आलेली असते आणि अशा वेळेला आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, भांडण तंटा होऊन द्यायचा नाही आणि जास्तीत जास्त सेवा करायची. तुम्ही म्हणाल एवढे सगळे तुम्ही नियम पाळावेत असं काही नाही. खूप काटेकोरपणे ते पाळावे लागतील किंवा खूप काही कडक नियम आहेत नाही, तर तसं काही नाही. साधे सोपे नियम आहेत आणि तेवढे नियम पाळले तरीही चालतं. फक्त तुमची इच्छा शक्ती जी आहे ती जागृत ठेवा आणि हे नियम पाळून ज्या वेळेला तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ कराल, एक आगळा वेगळा आनंद आपल्याला नक्की मिळेल. एक संरक्षक कवच आपल्या कुटुंबाभोवती आपल्या देवीचं तयार होईल. तर आता बघूया आपण उद्यापन कसं करायचं. तर उद्यापन शक्यतो आपण 9व्या दिवशीपर्यंत आपले पाठ पूर्ण करा. दसऱ्याच्या दिवशी उद्यापन करण्याचा प्रयत्न करा. उद्यापनाच्या दिवशी सकाळी दिव्याचे पूजन करायचं आणि तेव्हा ओम श्री दीपदेवताय नमः. मग त्यानंतर गणपती बाप्पाला स्नान घालायचं. 9 दिवस आपण स्नान घालत नाही गणपती बाप्पांना, मग ते गणपती बाप्पांना तामणात घेऊन त्यांना स्नान घालायचं, त्यांना स्वच्छ पुसून चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला स्थापित करायचं, गंधाक्षता फूल अर्पण करायचं आणि ओम श्री महागणपती नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामि असं म्हणायचं. आणि आपला कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती जर असेल तर ती तामणामध्ये घ्यायची आणि या टाकावरती किंवा मूर्तीवरती श्रीसुक्ताने अभिषेक करायचा. प्रथम शुद्ध जलाने, नंतर पंचामृताने, पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालायचं आणि परत ओम श्री दुर्गदेवी नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामि, ओम श्री दुर्गदेवी नमः पंचामृत स्नान समर्पयामि, ओम श्री दुर्गदेवी नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामि असं म्हणायचं. पळीभर पाणी टाकावरती किंवा मूर्तीवरती व्हायचं आणि सोबतच श्रीसुक्ताचे एक वेळा पठण करा. टाक किंवा मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, चौरंगावरती थोड्याच अक्षता आसन म्हणून ठेवा आणि या ठिकाणी टाकाची स्थापना करायची आणि त्या टाकाला हळद कुंकू अक्षता तुम्ही फुल अर्पण करायचं. तर त्यानंतर आपण कुठल्याही एका गोड पदार्थाचा नैवेद्य आपल्या देवीला दाखवायचा.
आणि तेव्हा ओम श्री दुर्गादेवी नमः नैवेद्यम समर्पयामी असं नैवेद्य अर्पण करताना म्हणायचं. नंतर पुरणाचे 21 दिवे, जर आपल्याला शक्य झालं ताटामध्ये 21 दिवे घ्यायचे, दिवे प्रज्वलित करायचे आणि या पूजेला ओवाळायचं, आरती करायची. एखादी जी सुहासीन बाई असते तिला घरी बोलवायचं, ती देवी स्वरूप समजून तिची पूजा करायची, तिची ओटी भरायची, वस्त्र अलंकार द्यावे किंवा कुमारिका जरी बोलवली तरीही चालेल. जमेल तेवढे अन्नदान या दिवशी तुम्ही अवश्य करावं. उद्यापनाच्या दिवशी पूजा अशीच राहू द्या. त्यांच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू अक्षता टाकायच्या, देवी मातेची क्षमा मागायची, यात काही राहिलं असेल तर मला माफ कर, माझी ही सेवा मानून घे अशी विनंती आपल्या देवीला करायची आणि मग पूजा घालून घ्यावी. हे उद्यापन आपण दसऱ्याच्या दिवशी किंवा त्यानंतर जेव्हा आपले अध्याय संपतील तेव्हा जेव्हा आपले पाठ संपतील त्यावेळेला उद्यापन केलं तरीही चालेल. तर उद्यापनाची पद्धत हीच राहील. आता जे पूजा साहित्य असतं त्याचं काय करायचं, तर कळशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला शिंपडून घ्यायचं. कळशाचा नारळ फोडून प्रसाद केला तरी चालेल. बाकीचे जे पूजा साहित्य असतं, फुलं असतील किंवा जे जे निर्माल्य असेल ते आपण वाहत्या पाण्यात विसर्जन करावं. अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण पूर्ण करा. तर मी सुरुवातीला सांगितलं की नवचंडी केल्याचं पुण्य कसं मिळवायचं. ज्या वेळेला आपण एखाद्या नवीन वास्तूमध्ये राहायला जातो, भाड्याचं घर जरी असलं किंवा स्वतःची जरी असली तरी नवचंडी जर त्या घरात केली तर त्यामध्ये होम हवन, विविध मंत्राचे, स्तोत्रांचे पठण केल्यानंतर त्या घरातील वास्तुदोष, गृहदोष निघून जातात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होते. तर नवरात्रीमध्ये जर आपण ज्या वेळेला देवी तत्व जागृत झालेलं असतं नवरात्रीच्या काळात, तर 14 दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ जर आपण केले तर नवचंडी केल्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या घरातील गृहदोष असो, वास्तुदोष असो, तो निघून जातील. तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे ज्या वेळेला आपण 1 ते 9 पाठ करतो त्यावेळेला आपल्याला वाचनाचं फळ मिळतं. 10वा पाठ केल्यानंतर आपल्याला हवन जे आपण करतो हवनाचं आपल्याला फळ मिळतं. 11वा पाठ केल्यानंतर आपल्याला अभिषेकाचं फळ मिळतं. 12वा पाठ केल्यानंतर आपल्याला तर्पण केल्याचं पुण्य मिळतं. 13वा पाठ केल्यानंतर आपल्याला मार्जन केल्याचं पुण्य मिळतं आणि 14वा पाठ केल्यानंतर ब्राह्मण भोजनाचे पुण्य मिळतं. तर असा हा दिव्य ग्रंथ आहे, खूप खूप मोठा आणि दिव्य ग्रंथ. तर दुर्गा सप्तशतीचे या नवरात्रीमध्ये तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही जास्तीत जास्त पाठ तुम्ही करा. तर आपल्याला काही शंका असतील तर मला तुम्ही नक्की विचारा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमची अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.